मित्रो, हा व्हिडिओ शूट करत असताना मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सोलापुरातल्या अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांना सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्याच वेळेला ते आपल्या भक्तांनी सतत प्रयत्न करत राहणं हे देखील स्वामींना अभिप्रेत आहे. आता याच भागात आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, तुळजा भवानी देखील आहे, याच भागात विठुराया देखील आहे. आणि raj thackeray यांनी शिवसेनेतून बाहेर पडताना त्यांच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं होतं असं म्हणत शिवसेनेला जय महाराष्ट्र केलं होतं. आज तेच raj thackeray आपल्या राजकीय कारकिर्दीची दुसरी इनिंग खेळण्यासाठी मैदानात उतरत आहेत. raj thackeray यांनी आज टाकलेलं पहिलं पाऊल आणि जाहीर केलेले दोन उमेदवार आणि राज ठाकरेंचं पंढरपूर कनेक्शन, याच सगळ्या गोष्टींवर मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, नारायण राणे यांना शिवसेनेतून बाहेर पडावं लागल्यानंतर तितकाच तोलामोलाचा किंबहुना ठाकरेंच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून raj thackeray हे शिवसेनेतून बाहेर पडले. शिवसेनेतून बाहेर पडताना अगदी पोरसवदा चेहरा असलेल्या raj thackeray यांनी शिवाजी पार्कातल्या एका स्पोर्ट्स क्लबच्या टेरेसवर पत्रकारांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना अगदी छोटेखानी संबोधित करताना असं म्हटलं होतं की माझा वाद विठ्ठलाशी नाही तर विठ्ठलाच्या भोवती जमलेल्या बडव्यांशी आहे आणि त्यामुळेच मी शिवसेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासहित सर्व पदांचा राजीनामा देत आहे. तेच raj thackeray आज आपली राजकीय दुसरी इनिंग खेळण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मनसेला 18 वर्ष झालेली आहेत आणि जर आपण 2009चा एक 13 आमदारांचा टप्पा सोडला तर मनसेला फार काही गेल्या अनेक वर्षात मिळालेलं नाही. आणि सध्याच्या दिवसात राजकारणामध्ये तुमच्याकडे 6 महिने जर आमदारकी नसेल, खासदारकी नसेल किंवा मंत्रीपद नसेल किंवा महत्त्वाचं पद नसेल तर अनेक आमदारांचा आणि खासदारांचा जीव कासावीस होतो. कधी एकदा आपल्याला सत्तेचा ऑक्सिजन मिळेल असं त्यांना होऊन जातं. पण raj thackeray त्या दृष्टीने तसे नशीबवान म्हणायला हवेत की त्यांच्याकडचं कार्यकर्त्यांचं केडर हे सतत त्यांच्याबरोबर राहिलं. आता काही जण त्यांना हुल्लडबाजी करणारे कार्यकर्ते, काही जण त्यांना खळखट्याक करणारे मवाली, टगे असं देखील म्हणू शकतील. पण हे टगे सांभाळण्याची जबाबदारी किंवा तितकं धाडस आणि क्षमता राज ठाकरेंनी आपल्याकडे जपलेली आहे. पण आत्ता मात्र raj thackeray यांना राजकीय ॲसिड टेस्टसाठी सामोरं जावं लागणार आहे. संजय राऊतांनी सकाळीच असं म्हटलेलं आहे की raj thackeray दरवर्षी नवीन राजकारण करतात, नवीन राजकारण खेळतात आणि ते मॅच फिक्सिंग करतात. तर मॅच फिक्सिंग करणारे raj thackeray यांनी आज आपले 2 उमेदवार जाहीर केलेले आहेत. मित्रहो, मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की raj thackeray यांनी वांद्र्याच्या रंगशारदामध्ये 200-225 जागांवर लढण्याचं घोषित केलं असलं तरी raj thackeray यांनी जर समजा असे 200 उमेदवार दिले तर त्यातून त्यांना काहीही साधता येणार नाहीये. पण त्याचऐवजी मी आपल्याला पुन्हा एकदा बघा, टाईम महाराष्ट्रांनी आजपर्यंत पूजा खेडकर प्रकरण असो किंवा सचिन वाझे प्रकरण असो किंवा इतर आणखी कोणत्याही बातम्या किंवा गोष्टी असो, जे जे आपण सांगितलेलं आहे ते बातम्यांच्या संपादकीय मूल्यांसहित सांगितलेलं आहे आणि त्यामुळे त्या बातम्या खऱ्या ठरताना दिसत आहेत. आज मी आपल्याला सांगतोय, raj thackeray यांनी कितीही जागा लढवल्या तरी त्यांना फारसं यश मिळणार नाही. पण त्याच वेळेला त्यांनी महायुतीबरोबर जर मैत्रीपूर्ण निवडणुकांच्या साठीचा एक कार्यक्रम राबवला तर raj thackeray यांना यश मिळू शकेल, हे मी आपल्याला इथे आवर्जून नमूद करतोय. मुख्यमंत्री eknath shinde आणि raj thackeray यांची मुंबईमध्ये भेट झाली आणि त्यानंतर आता raj thackeray सध्या मराठवाडा आणि त्या सगळ्या आजूबाजूच्या भागातल्या दौऱ्यांवर आहेत. आत्ता ते सोलापूरमध्ये त्यांनी स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं, हेही मी आपल्याला सांगितलंय. आणि त्यांनी जे 2 उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यापैकीचे एक आहेत पक्षाचे अत्यंत निष्ठावंत नेते आणि shiv sena प्रमुख किंवा उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर raj thackeray यांच्याबरोबर ऊन पाऊस झेलत थांबलेले bala nandgaonkar. त्यांच्या व्यक्तिगत अडचणी, संघटनात्मक अडचणी, राजकीय अडचणी यांचा सामना करत bala nandgaonkar हे अजून निश्चलपणे raj thackeray यांच्याबरोबर राहिलेले आहेत. त्यांना शिवडी या मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा निर्णय हा जाहीर झालेला आहे आणि तो अधिकृत झालेला आहे. ती परवा जी यादी होती 16 उमेदवारांची फेक यादी, तिला पहिल्यांदा फेक म्हणण्याचं काम आपण केलं होतं आणि अल्पावधीतच ती फेक आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर दुसरे उमेदवार आहेत पंढरपूरचे दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे हा ग्रामीण भागातला मनसेचा चेहरा म्हणून त्याच्याकडे पाहिलं जाईल. समाधान आवताडे जे आहेत त्यांच्या विरोधात ते निवडणूक लढतील. समाधान आवताडे हे पोटनिवडणुकीमध्ये आमदार झाले होते.
आता हे जे दिलीप धोत्रे आहेत, दिलीप धोत्रे हे पक्षाचे सरचिटणीस आहेत, नेते आहेत आणि म्हणजे ही त्यांची एक जागा जाहीर करणं, बघा मी म्हटलं ना की raj thackeray यांचा जो पंढरपूर योग जो आहे तो का महत्त्वाचा आहे की raj thackeray यांचं ते जे वाक्य होतं की माझा वाद बडव्यांशी आहे विठ्ठलाशी नाही, आज पुन्हा एकदा raj thackeray आपल्या दुसऱ्या इनिंगची सुरुवात पंढरपुरातल्या विठुरायाशी करताना आपल्याला दिसतायत. raj thackeray यांच्यासाठी कदाचित हे वर्ष खूपच महत्त्वाचं असणार आहे, कारण याच वर्षात विधानसभा आणि त्या पाठोपाठ येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असणार आहेत. पण यातही ajay choudhary हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार, कारण आजपर्यंत परळ किंवा शिवडी या मतदारसंघातून कुणालाही हॅट्रिक करता आलेली नाहीये. एकतर तिथल्या आमदाराला पुन्हा उमेदवारी मिळालेली नाहीये किंवा पक्षातून तो आमदार बेदखल झालेला आहे. आता हे जे बाळा नांदगावकर आहेत यांचं वैशिष्ट्य एवढ्यासाठी आहे की जेव्हा ते आमदार झाले त्यावेळेला त्यांनी शिवसेनेचे त्या भागातले दिग्गज नेते दगडू सकपाळ यांचा पराभव केलेला होता आणि दगडू सकपाळ यांचा जो पराभव झालेला होता त्यावेळेला दगडू सकपाळ यांनाही जवळपास 52,000 मतं पडलेली होती. म्हणजे मित्र हो, विचार करा की बाळा नांदगावकर यांनी त्या भागातून किती मोठ्या प्रमाणात मताधिक्य आणि एकूणच विजय मिळवलेला होता. त्यानंतर उद्धव ठाकरे प्रचंड कासावीस झाले होते आणि मग ajay choudhary यांचा उदय झाला. पण आता ajay choudhary यांच्याबद्दल नाराजी असल्याचं शिवसेनेत बोललं जात आहे, आदित्य ठाकरे यांच्या कॅम्पमध्ये बोललं जात आहे. पण परळ लालबाग या भागाचा आणखी एक महिमा जो आहे तो असा आहे की तिथून मातोश्रीचा दगड जरी उभा केला तरी तो निवडून येतो. अशा ठिकाणी मातोश्रीचे अत्यंत विश्वासू समजल्या जाणाऱ्या दगडू सकपाळ यांचा पराभव करण्यामध्ये बाळा नांदगावकर यांना यश आलं होतं. आता त्याच दगडू सकपाळांच्या तालमीत आणि बरोबरीने तयार झालेले ajay choudhary यांना उमेदवारी मिळणार की शिवसेनेचा नवा तितकाच ताकदीचा एखादा महिला चेहरा येणार, युवा चेहरा येणार की हॅट्रिक साधण्यासाठी ajay choudhary सज्ज होणार, हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. अजून शिवसेनेमध्ये तिथे चाचपणी सुरू आहे आणि त्याच वेळेला raj thackeray यांनी बाळा नांदगावकरांचा पत्ता टाकलेला आहे. आता बाळा नांदगावकर या सगळ्या गोष्टींना खरंच पुरून उरणार का, हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. याचं कारण सांगतो मी तुम्हाला. याचं कारण शिवसेनेमध्ये जी फूट पडली त्यानंतर शिवसेनेतल्या महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या परळ लालबागला म्हणावे तितके तडे गेले नाहीत. मित्रो, शिंदेंना तिथे यश आलेलं नाही. शिंदेंनी तिथे प्रयत्न जरूर केला, पण ajay चौधरींचा सख्खा भाऊ हा शिंदेंबरोबर गेला, पण तो राजकीय दृष्ट्या शिंदेंना उपयोगाचा नाही आणि त्यामुळे असा एखादा उमेदवार तिकडून येणार की बाळा नांदगावकर यांच्याबरोबर कोण टक्कर देणार? आदित्य ठाकरे वरळी सोडून येणार की पक्षातला एखादा कार्यकर्ता बाळा नांदगावकर यांच्याबरोबर भिडायला सज्ज होणार, हे देखील बघणं गरजेचं आहे. आता मी जे म्हटलं आपल्याला की जर समजा raj thackeray यांना यश मिळवायचं असेल तर raj thackeray हे गेली अनेक वर्ष सत्तेच्या प्रवाहापासून दूर राहिल्यामुळे त्यांना एकतर महायुतीबरोबर जावं लागेल, कारण ते महायुतीमध्ये लोकसभेसाठी होते, तिथून त्यांना यश मिळवावं लागेल, किंवा त्यांना एक असा फंडा जमवून आणावा लागेल की जो सत्तेतला एक मोठा पक्ष त्यांना मदत करेल, जी मदत राजकीय दृष्ट्या किंवा संघटनात्मक पातळीवर खूपच उपयोगाची ठरू शकते. बघा, मी इथे अजून आपल्याला सांगतोय की राज ठाकरेंकडे कार्यकर्त्यांचं केडर आहे, पण एकनाथ शिंदेकडे ते कार्यकर्त्यांचं केडर नाही, हे आपण इथे समजून घेतलं पाहिजे. एकनाथ शिंदेकडे पदाधिकारी आहेत, होय साहेब, होय भाई, होय सर, होय सीएम साहेब असं करणारे लोक आहेत, ते त्यांच्या अवतीभोवती वावरतात. पण ज्या वेळेला निवडणुकीसाठी रस्त्यावर उतरून मतदारांना बाहेर काढणं किंवा त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं ही जी लढाई आहे त्या लढाईमध्ये eknath shinde आणि त्यांची shiv sena कमी पडू शकते. तिथे जर शिंदे आणि ठाकरे एकत्र आले तर मात्र raj thackeray यांच्यासाठी एक आशेचा किरण दिसू शकतोय. पंढरपूर आणि शिवडी म्हणजे ह्या दोन प्रमुख ठिकाणी raj thackeray यांनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता ही उमेदवारी त्या 200 उमेदवारांचाच एक भाग असणार आहे, हे तर अगदी स्पष्ट आहे. पण ही उमेदवारी raj thackeray यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शुक्रवारी झालेल्या भेटीनंतर जाहीर करणं हा एक योगायोग समजायचा की raj thackeray यांचा शिंदेबरोबर बनवलेला एक पॉलिटिकल प्लान ठरवायचा, हे आपल्याला थोड्या वेळात कळणारच आहे मित्रांनो. कारण 200 जागांची ललकारी देत किंवा 200 जागांची तुतारी वाजवत निघालेले raj thackeray 20 जागांवर महायुतीबरोबर लढणार की 10 जागांवर लढणार की ज्या 100% निवडून येऊ शकतात जर सत्तेतल्या पक्षांनी साथ दिली, मदत केली तर, हे आपल्याला बघणं खूपच औत्सुक्याचं ठरलेलं आहे. बघा, ही येणारी विधानसभा प्रचंड, जसं raj thackeray म्हणतात तसं किंवा जसं अनेक राजकीय विश्लेषक म्हणतात तसं प्रचंड घमासान असणार आहे. कोण कोणाला कसा कधी कुठे चेपेल हे काही सांगता येणार नाहीये. अशा दिवसांमध्ये जर raj thackeray यांनी 200 उमेदवार उभे केले तर मनसेचं इंजिन हे पुन्हा यार्डातून बाहेर पडणार नाही, एवढं आपण समजायला पाहिजे. आणि त्यामुळे इतर जी काही ट्रिपल इंजिन आहेत ती सोबत घेऊन अगदी टप्प्याटप्प्याचा प्रवास मनसे करणार आणि raj thackeray पुन्हा राजकीय ऊर्जितावस्थेत येणार, हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे मित्रो. आपल्याला काय वाटतंय, बाळा नांदगावकर हे विद्यमान शिवडीतले आमदार ajay choudhary यांचा पराभव करू शकतील का?
पंढरपूर आणि शिवडी या दोन मतदारसंघांमध्ये raj thackeray यांनी आपल्या उमेदवारांची घोषणा केलेली आहे. ही घोषणा ही शिंदेबरोबर केलेला राजकीय समझोता आहे का? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि हा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या संपादकीय मूल्यांसहित, गुणात्मक मूल्यांसहित जर पूर्ण पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात घडणाऱ्या घटना आणि घडामोडी या आपल्यापर्यंत एका वेगळ्या दृष्टिकोनातून आणि दृष्टीने पोहोचवण्यासाठी टाईम महाराष्ट्र अगदी सज्ज आहे. आपण फक्त एकच करायचं आहे, या व्हिडिओच्या खाली असलेलं जे लाल बटन आहे ते दाबून आपण टाईम महाराष्ट्र हे सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपण केलं असेल पण आपल्या प्रियजनांनी केलं नसेल तर त्यांना आवर्जून सांगा. तुमच्या प्रियजनांची आणि तुमचीही निराशा होणार नाही यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत मित्र हो स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.